नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती व सवलती उपाययोजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी हा GR निर्गमित सहकार व पणन वस्त्र उद्योगामार्फत काढण्यात आला आहे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यातील 1021 महसूल मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व तसेच शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देणे संदर्भात हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सन 2023च्या खरीप हंगामात महसूल व वन विभागा मदत व पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच त्या तालुक्यात व्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023च्या कालावधीत सरासरी पर्जन्यमान 75पेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिमीपेक्षा कमी झाले आहे, अशा 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्यासंदर्भात निर्देश देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या परिपत्रकामध्ये सूचित करण्यात येते की 31/10/2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 24 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा व 16 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे तसेच केलेल्या या खरीप 2023 हंगामामधील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती व अल्पमुदत पीक कर्ज मुदत कर्जास पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांनी, सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघु वित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. व तसेच मित्रांनो, खरीप 2023 हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक 31 मार्च 2023 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी समिती घेऊन खरीप 2023च्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक 17/10/2018 रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे. तसेच 2023 हंगामाकरता दुष्काळ घोषित केलेला आदेश दिनांक 10 नोव्हेंबर 2023पासून अंमलात येतील. या शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्याच्या कालावधीत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका, संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. व तसेच मित्रांनो, खरीप 2023मधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कार्यवाही सर्व बँकांनी 30 एप्रिल 2024पर्यंत पूर्ण करावी व अशा शेतकऱ्यांच्या पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यास यावे. शासन निर्णयान्वये अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात यावी. याची सहकार आयुक्त व निबंध सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे तसे समन्वय यांनी जबाबदारी घ्यावी.